महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तहसीलदाराचे पायच तोडले, वाळू माफियांचा हल्ला, वाळू माफिया सुसाट, हिंमत वाढली, जिल्हा तथा पोलीस प्रशासन लाचार, कायद्याची भीती राहिली नाही, महसूल प्रशासन कर्मचाऱ्यांचे काम बंदचे आवाहन. जळगाव तालुक्यात गिरणा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांची मुजोरी सुरूच आहे. चांदसर येथील गिरणा नदीपात्रात कारवाईसाठी गेलेल्या तलाठ्यावर वाळू माफियांच्या जमावाने जीवघेणा हल्ला केला. फावड्याने केलेल्या हल्ल्यात तलाठ्याचा पाय मोडल्याची घटना गुरुवारी चांदसर बुद्रुक येथे भल्या पहाटे घडली. दत्तात्रय पाटील असे जखमी तलाठ्याचे नाव आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या महसूल संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत कामबंदचा पवित्रा घेतला. दरम्यान या प्रकरणी संशयित आबा ईश्वर कोळी, योगेश ईश्वर कोळी, दिनेश सोमा कोळी, गणेश सोमा कोळी यांच्या विरुद्ध धरणगाव पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. चांदसर बुद्रुक येथील गिरणा नदीपात्रात अवैध वाळूचा उपसा सुरू असल्याची माहिती महसूल अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानुसार पहाटे 3च्या नायब तहसीलदार महसूल संदीप मोरे, मंडल अधिकारी लक्ष्मीकांत बाविस्कर, मंडल अधिकारी प्रवीण बेंडाळे, तलाठी दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने गिरणाचे पात्र गाठले. त्यावेळी वाळूचा उपसा करणाऱ्या 12 ते 15 जणांच्या जमावाने या पथकाला पळवून लावण्यासाठी हल्ला चढविला. पथकाने पलायन. हातात मिळेल ते साहित्य घेऊन हल्ल्यासाठी धावून गेलेल्या वाळू माफियांमुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांची पाचावळ धरण बसली. येथून पलायन करताना पथकातील तलाठी पाटील माफियांच्या गराड्यात सापडले. पाटील यांना जब्बर मारहाण झाली. त्यांच्या पायावर फावड्याने घाव घातला. पायाचे हाड मोडल्यावर पाटील जागीच कोसळले. तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांनी पोलिसांना माहिती दिली. मात्र पोलीस येण्यापूर्वीच वाळू माफिया पसार झाले. काही वेळात तहसीलदार पोहोचले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रेहमान पठाण, धरणगाव, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.